नमस्कार, आज दोन मार्च सकाळचे पावणे नऊ वाजलेत. आज आपण बघूया की मार्च महिन्यातील पावसासंदर्भाची माहिती, त्यासोबतच मार्च, एप्रिल, मे या महिन्यामधील देखील उन्हाळ्याची पावसाची माहिती घेऊया. त्यानंतर मान्सून एक्सप्रेस केरळमध्ये मे महिन्यात दाखल होण्याचा अंदाज आहे, याची देखील थोडक्यात माहिती बघणार आहोत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघूया. पावसासंदर्भाची माहिती बघण्यापूर्वी आपण तापमानाची माहिती बघूया, म्हणजे आपल्या सर्व काही लक्षात येईल. सुरुवातीला आपण बघूया रात्रीचं तापमान कसं राहण्याचा अंदाज आहे मार्च महिन्यामध्ये. तर देशातील बहुतांश विभागामध्ये जे आहे तर मार्च महिन्यामध्ये सरासरीपेक्षा अधिक तापमान राहण्याचा अंदाज आहे, ज्यामध्ये राजस्थान, गुजरात, कर्नाटक, तेलंगणा, आंध्र प्रदेश, तामिळनाडू, छत्तीसगड, महाराष्ट्राचा देखील यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, त्यानंतर धाराशिव, लातूर, सोलापूर, बीड, अहमदनगरचा दक्षिणेकडील विभाग या ठिकाणी पंच्याहत्तर टक्केपेक्षा जास्त शक्यता आहे की जे तापमान आहे सरासरीपेक्षा अधिक राहण्याचा अंदाज आहे. आणि बाकी विभागामध्ये देखील सरासरीपेक्षा जास्तच तापमान रात्रीचं राहण्याचा अंदाज आहे मार्च महिन्यामध्ये. आणि मार्च महिन्याचं दिवसाचं जे तापमान आहे ते जर बघितलं आपण तर देशाच्या जो विभाग आहे ज्यामध्ये छत्तीसगड, मध्य प्रदेश, बिहार, उत्तर प्रदेश, बिहार आणि झारखंड या ठिकाणी सरासरीपेक्षा जे तापमान आहे तर कमी राहील. हेच अंदाज आपल्याला महाराष्ट्राच्या भंडारा, गोंदिया या ठिकाणी सरासरीपेक्षा कमी, तर बाकी पश्चिमेकडील विभाग विदर्भाचा सरासरीच्या आसपास, तर मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्र या ठिकाणी सरासरीपेक्षा अधिक तापमान राहण्याचा अंदाज आहे. म्हणजेच मार्च महिन्यामध्ये सरासरीपेक्षा अधिक तापमान राहील. आपण उष्णतेच्या लाटा देखील बघणार आहोत, तेव्हा व्हिडिओ पुढे बघत चला. आणि जे दिवसाचं तापमान, रात्रीचं तापमान असेल मार्च महिन्यापासून ते मे महिन्यापर्यंत, हे देखील जर आपण बघितलं तर देशातील संपूर्ण विभागामध्ये जे आहे तर जे रात्रीचं तापमान आहे हे देखील सरासरीपेक्षा जास्तच राहण्याचा अंदाज आहे. म्हणजे दिवसाचं तापमान अधिक राहिल्यामुळं रात्र देखील या ठिकाणी गरमच राहण्याचा अंदाज आहे. उकाडा या ठिकाणी रात्री देखील देशामध्ये राहणार आहे. दिवसाचं तापमान आपण बघूया मार्चपासून ते मे महिन्यापर्यंत. तर महाराष्ट्रामधील संपूर्ण मराठवाडा, उत्तरेकडील संपूर्ण जो उत्तर महाराष्ट्र आहे या ठिकाणी देखील बुलढाणा, अकोला, अमरावती आणि मध्य महाराष्ट्रातील देखील संपूर्ण विभाग, यवतमाळ, चंद्रपूर या ठिकाणी देखील गडचिरोली जवळपास दिवसाचं तापमान हे पंच्याहत्तर टक्केपेक्षा अशी शक्य अधिक शक्यता अशी आहे की सरासरीपेक्षा जास्तच तापमान राहील. म्हणजेच यावर्षी उन्हाळा हा तीव्र राहण्याचा महाराष्ट्रामध्ये अंदाज आहे. आपण देखील हा अंदाज अगोदरच शेतकऱ्यांना मान्सून आणि उन्हाळ्याची माहिती दिलेलीच आहे. त्यानंतर आपण बघूया की ज्या उष्णतेच्या लाटा असतात तर त्या किती दिवसासाठी येऊ शकतात, ज्यामुळे शेतकऱ्यांना देखील पूर्वकल्पना मिळते की आपल्याला उष्णतेच्या लाटा किती दिवस राहतील. आपण देशाच्या जास्तीत जास्त विभागामध्ये जर बघितलं तर एक दिवसापासून ते जवळपास सहा सात दिवसापर्यंत उष्णतेच्या लाटा येण्याचा अंदाज आहे. काही ठिकाणी नऊ दिवसापर्यंत देखील येऊ शकतात. परंतु राजस्थान, गुजरात, महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगणा आणि आंध्र प्रदेश या ठिकाणी अशी स्थिती आहे की जवळपास एक दिवसापासून ते पंधरा दिवसापर्यंत उष्णतेच्या लाटा येऊ शकतात. म्हणजे एकदा जर उष्णतेची लाट आली मार्च ते एप मे महिन्यादरम्यान, मार्च, एप्रिल, मे, तर या ठिकाणी जेव्हा जेव्हा उष्णतेची लाट येईल तेव्हा सात सात आठ आठ दहा दहा पंधरा पंधरा दिवस उष्णतेच्या लाटा जाणवतील. अशा प्रकारची स्थिती म्हणजे अतिशय तीव्र उन्हाळा यावर्षी जाणवणार आहे. आता आपण बघूया मार्च महिन्यातील पावसासंदर्भाची माहिती. तर देशातील संपूर्णच विभागामध्ये आपण जर बघितलं तर सरासरीपेक्षा जास्त पावसाचा अंदाज आहे. फक्त दक्षिणेकडील कर्नाटक, केरळ आणि तमिळनाडू वगळता देशातील बाकी सगळ्या विभागामध्ये सरासरीपेक्षा जास्त पावसाचा अंदाज आहे. महाराष्ट्रामध्ये देखील दक्षिणेकडील विभागामध्ये काहीसं सरासरीच्या आसपास किंवा सरासरीपेक्षा सरासरीच्या दरम्यान राहण्याचा अंदाज आहे. ज्यामध्ये जास्तीचा अंदाज जो आहे सरासरीपेक्षा तर भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, त्यानंतर नांदेड, हिंगोली, वाशिम, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, सातारा आणि नाशिकचा काही विभाग आहे की या ठिकाणी सरासरीपेक्षा जास्त पावसाचा मार्च महिन्यामध्ये अंदाज आहे. आपण अगोदर देखील फेब्रुवारी आणि मार्च महिन्यामध्ये जो पाऊस होणार आहे याची जानेवारी महिन्यात शेतकऱ्यांना पूर्वकल्पना दिलेली आहे. जे शेतकरी रोज बघतात त्यांना माहिती आहे. आपण बघूया आता मार्च महिन्यामध्ये कशा प्रकारची उष्णतेची लाट येईल, कारण की आता सध्या जे रब्बीची पिकं आहेत तर त्यांना देखील याचा फटका बसत असतो. तर अमरावती, बुलढाणा, अकोला, वाशिम, जालन्याचा काही विभाग, उत्तरेकडील धुळे आणि जळगावचा काही विभाग, त्यासोबत अहमदनगर आणि पालघरचा काही विभाग या ठिकाणी जवळपास एक ते दोन दिवसासाठी उष्णतेच्या लाटा येऊ शकतात. परंतु मराठवाड्याचा जास्तीत जास्त विभाग छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, धाराशिव, लातूर, त्यानंतर मध्य महाराष्ट्रातील सोलापूर आणि अहमदनगरचा दक्षिणेकडील विभाग या ठिकाणी जे आहेत तर जवळपास एक ते पाच दिवसासाठी उष्णतेच्या लाटा मार्च महिन्यामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. म्हणजेच या वर्षीचा उन्हाळा जो आहे तर तो कडक राहणार आहे आणि पाऊस देखील मार्च महिन्यामध्ये होणार आहे. आणि मान्सूनची जर आपण परिस्थिती बघितली तर आपण मान्सून शेतकऱ्यांना दिलेला आहे की यावर्षी चांगल्या प्रकारचा पाऊस पडण्याचा अंदाज एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार तेवीसला दिलेला आहे. उन्हाळ्याची देखील माहिती दिलेली आहे. आता फक्त आपल्याला मागच्या वर्षी जसं जसं आपण की संपूर्ण पावसाळ्यामध्ये कोणत्या पा तारखेच्या आसपास पावसाचा अंदाज आहे याची माहिती द्यायची बाकी आहे, ती आपण अठरा एप्रिलला देणार आहोत. आणि मान्सून देखील मे महिन्यामध्येच आपल्या केरळमध्ये पोहोचण्याचा अंदाज आहे. जवळपास मेच्या शेवटी शेवटी असेल हा अंदाज. आपण त्या संदर्भाची जवळ आल्यानंतर माहिती देऊ, परंतु आज तुम्हाला माहिती देतोय की मे महिन्यामध्येच केरळमध्ये यावर्षी लवकरच मान्सून दाखल होण्याची शक्यता आहे. आणि महाराष्ट्रामध्ये जरी आपण बघितलं तर जवळपास महाराष्ट्रामध्ये देखील मे महिन्यामध्येच दक्षिणेकडील जो गोवा, सिंधुदुर्ग, कोल्हापूर या ठिकाणी मान्सून पोहोचण्याची शक्यता आहे. तिथून पुढची वाटचाल मान्सूनची कशी राहते आणि आपण अठरा एप्रिल पर्यंत देखील जो अभ्यास देणार आहे, अंदाज देणार आहे, तो देखील शेतकऱ्यांनी बघावा आणि ती देखील माहिती शेतकऱ्यांच्या नक्कीच कामात येणार आहे. तर अशाच प्रकारची माहिती बघण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपल्याला पावसाळ्यात देखील माहिती मिळेल आणि पुन्हा पुढच्या वर्षी देखील आपण मान्सून देऊ. तर अशी वेगवेगळी जी माहिती आहे ती आपल्याला चांगल्या प्रकारची या मा यातून मिळत असते. तर सध्यासाठी इथंच थांबतो. जय महाराष्ट्र.